या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना नवरात्रोत्सव आणि विजयादशमीच्या हार्दिक शुभेच्छा.
सिन्नर नगरपालिकेच्या वतीने दिनांक 15 सप्टेंबर ते 30 सप्टेंबर दरम्यान स्वच्छता पंधरवाडा पाळण्यात येणार आहे. त्याच अनुषंगाने नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या हस्ते या पंधरवाडाची सुरुवात छत्रपती शिवाजी चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास अभिवादन करून या मोहिमेची सुरुवात करण्यात आली. स्वच्छता हीच सेवा या उद्देशाने हा उपक्रम शहरात राबवला जाणार आहे. शहराच्या सर्वच भागात या अभियानादरम्यान श्रमदान करण्यात येणार असून यात सर्वांनी सहभाग घेण्याचे आवाहन तहसीलदार नितीन गवळी, मुख्याधिकारी व्यंकटेश दुर्वास यांनी केले.
2 ऑक्टोबर 2014 रोजी माननीय पंतप्रधानांनी भारतामध्ये स्वच्छ भारत अभियान सुरू केलं. 2 ऑक्टोबर 2017 रोजी म्हणजे अजून 15 दिवसांनी या अभियानाला 3 वर्षे पूर्ण होत आहेत आणि या निमित्तानेच स्वच्छता हीच सेवा या मोहिमेचा शुभारंभ आज सिन्नर नगर परिषदेच्या वतीनं शिवाजी चौकामध्ये आयोजित करण्यात आलेला आहे. आणि या प्रसंगी सिन्नर नगर परिषदेचे माननीय नगराध्यक्ष, या तालुक्याचे माननीय तहसीलदार, माननीय उपनगराध्यक्ष, सर्वसन्मान्य सदस्य, सर्वसन्मान्य नागरिक, नगर परिषदेचे सर्व कर्मचारी, अधिकारी या ठिकाणी उपस्थित आहेत. स्वच्छता हीच सेवा या मोहिमेअंतर्गत सिन्नर शहरामध्ये आपण स्वच्छतेचा पंधरवडा साजरा करणार आहोत. या अंतर्गत 15 रोजी आज आपण शुभारंभ केलेला आहे. 17 तारखेला रविवारी आपण श्रमदानाचा कार्यक्रम आयोजित करत आहोत. त्याचबरोबर 18 तारखेला माननीय जिल्हाधिकाऱ्यांनी देखील ज्या सूचना दिलेल्या आहेत त्याच्यानुसार संपूर्ण शहरामध्ये स्वाईन फ्लू याच्याबाबत जनजागृती, त्याचबाबत डेंग्यू या रोगाला प्रतिबंध घालण्याकरता आपण शालेय विद्यार्थ्यांची, महाविद्यालय विद्यार्थ्यांची प्रभात फेरी आयोजित करत आहोत. त्याचप्रमाणे या दिवशी म्हणजे सोमवारी 18 तारखेला सकाळी 7:30 ते 12:30 या 5 तासाच्या कालावधीमध्ये सिन्नर शहरातील विविध भागामध्ये आपण 3 ते 4 हजार नागरिकांच्या सहभागाने सिन्नर शहरामध्ये जे अस्वच्छ परिसर आहे त्या ठिकाणी विशेष मोहीम आपण राबवत आहोत. त्याचप्रमाणे या पंधरवड्यामध्ये आपण 24 सप्टेंबर, 25 सप्टेंबर, 1 ऑक्टोबर आणि 2 ऑक्टोबर रोजी देखील विशेष स्वच्छतेची मोहीम राबवत आहोत. या निमित्ताने सिन्नर शहरातील सर्व नागरिकांना मी विनम्र आवाहन करतो की या स्वच्छतेच्या पंधरवड्यामध्ये आपण सर्वांनी सहकार्य करावं, सक्रिय आपलं योगदान द्यावं आणि आपलं शहर स्वच्छ आणि सुंदर ठेवण्याला मदत करावी असं पुनश्च एकदा मी आवाहन करून थांबतो.
आपले सिन्नर नगरपालिकेचे नगराध्यक्ष आणि या शहराचे प्रथम नागरिक आदरणीय किरण भाऊ डगळे साहेब, तसेच सिन्नर नगर परिषदेचे मुख्याधिकारी आदरणीय दुर्वास साहेब, उपस्थित सर्व सन्माननीय नगरसेवक, उपनगराध्यक्ष महोदय, सन्माननीय नगरसेविका, या शहरातील सर्व प्रतिष्ठित नागरिक, पदाधिकारी, पत्रकार आणि उपस्थित सर्व नागरिक बंधू आणि भगिनींनो, आपल्याला सर्वांना ज्ञात असेल की या देशाचे माननीय पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब यांनी आजपासून तर 2 ऑक्टोबरपर्यंत विशेष स्वच्छता मोहीम पंधरवाडा घोषित केलेला असून आपण देखील त्याची आपल्या शहरामध्ये एक चांगल्या पद्धतीने अंमलबजावणीची सुरुवात आज या ठिकाणी करत आहोत. आपल्या सर्वांचे ज्येष्ठ दैवत छत्रपती शिवाजी महाराजांच्या साक्षीने आज या ठिकाणी आपण शहरामध्ये या स्वच्छता मोहिमेची सुरुवात करत आहोत आणि आज या ठिकाणी आपण स्वच्छतेबाबत शपथ घेणार आहोत. परंतु तत्पूर्वी मी आपल्याला सर्वांना माहिती देऊ इच्छितो की या पंधरवाड्यामध्ये शहरातील प्रत्येक वार्ड असेल, प्रत्येक प्रभाग असेल, प्रत्येक गल्ली असेल किंवा विशेष करून जो काही आपला दुर्लक्षित भाग आहे, म्हणजे आपल्या नगरपालिकेमार्फत दररोज आपण स्वच्छता ही स्वच्छता कर्मचाऱ्यांमार्फत करत असतो, परंतु शहरातील असा काही भाग आहे की त्या ठिकाणी आपण स्वच्छतेसाठी पोहोचू शकत नाही आणि आपल्या सर्वांना स्वच्छतेचं किती महत्त्व आहे हे देखील माहीत आहे. मोठ्या प्रमाणामध्ये साथीचे आजार असतील किंवा आता डेंग्यूचं जे काही थैमान आहे या सर्वांना जर आपल्याला प्रतिबंध घालायचा असेल आणि आपले माननीय पंतप्रधान आणि मुख्यमंत्री महोदयांचं जे काही एक स्वप्न आहे आणि त्यांनी जे काही स्वच्छतेबाबत जी जनजागृती चालू केलेली आहे, तर ही फक्त शासकीय पातळीवर न राहता सर्व तळागाळातील जनतेपर्यंत, प्रत्येक नागरिकापर्यंत आणि प्रत्येक विद्यार्थ्यांपर्यंत ही एक चळवळ व्हावी या हेतूने आपण हा पंधरवाडा या ठिकाणी साजरा करणार आहोत. शहरामध्ये मुख्याधिकारी साहेबांनी खूप चांगल्या पद्धतीने नियोजन केलेलं आहे. सर्व उपस्थित सन्माननीय नगरसेवक, त्याचबरोबर नगराध्यक्ष, उपनगराध्यक्ष महोदय, आपल्याला देखील विनंती असेल की आपण नगरपालिकेमार्फत जे काही शहराच्या स्वच्छतेबाबत नियोजन केलेलं आहे, प्रत्येक दिवसांनी जे काही आता आपण 18 तारखेला एक मोठी प्रभात फेरी शहरामध्ये घेणार आहोत, त्याप्रमाणे शहरातील ज्या काही सर्व गटारी वगैरे आहे, साचलेले पाण्याचे जे काही खड्डे वगैरे आहे त्या ठिकाणची देखील आपण स्वच्छता करणार आहोत. त्याचबरोबर शाळेमध्ये देखील शाळेचा जो कॅम्पस आहे, शासकीय कार्यालयाचा कॅम्पस म्हणजे नगरपालिका असेल, आपलं रुग्णालय असेल, तहसील ऑफिस असेल, हे सुद्धा आपण त्या पद्धतीने स्वच्छता करणार आहोत. त्याचप्रमाणे हे फक्त आपले नगरपालिका किंवा पदाधिकारी किंवा अधिकारी यांच्यापर्यंत मर्यादित न राहता शहरातील आपली जेवढी काही लोकसंख्या आहे, एक विद्यार्थ्यांच्या माध्यमातून, आपले पत्रकार बांधवांच्या माध्यमातून आणि सर्व प्रभागामधील प्रत्येक नागरिकापर्यंत, प्रत्येक घरापर्यंत ही स्वच्छतेची चळवळ जी आहे ती पोहोचवाल अशी मी आपल्या सर्वांकडून अपेक्षा व्यक्त करतो.
आणि आज या ठिकाणी जी काही आपल्याला स्वच्छतेची शपथ घ्यायची आहे त्यासाठी कृपया सर्वांना विनंती आहे की आपण शपथ घेण्यासाठी हात पुढे करायचा आहे.
पालिकेने शहर स्वच्छता मोहिमेअंतर्गत संपूर्ण शहरात नियोजन केले असली तरी अभियानात काळात विद्यार्थी व नागरिकांच्या सहभागातून व्यापक प्रमाणात स्वच्छता व अनुषंगिक कामे केले जातील असे नगराध्यक्ष डगळे यांनी सांगितले.
18 सप्टेंबर रोजी सिन्नर शहरातील शिवाजी चौक या एरियापासून आपण एक साफ स्वच्छता एक पंधरवडा चालू करत आहोत. तर 18 तारखेला त्याचं एक मोठं नियोजन केलं आहे. त्या हिशोबाने शहरातील काही लोकेशन आयडेंटिफिकेशन करून सर्व संस्था, सर्व शालेय विद्यार्थी, कॉलेजचे विद्यार्थी, नगरपालिका व सर्व सिन्नर शहरातील नागरिक ज्यांना याच्यामध्ये सहभागी व्हायचे या सर्व नागरिकांकडून आपण सिन्नर शहरामध्ये साफस्वच्छता नियोजन करत आहोत. आणि धोरण हेच की स्वच्छता की माननीय मोदी साहेब यांचं पण धोरण आहे की भारत हे कसं स्वच्छ होऊ शकेल यासाठी लागणारे सर्व प्रयत्न करत आहोत. आज इथे तहसीलदार साहेब उपस्थित आहे, माननीय मुख्याधिकारी साहेब आहेत, गोविंदरावजी लोखंडे आहेत, उपनगराध्यक्ष आहेत, विरोधी गटनेते पण आहेत. या सर्वांच्या सर्व नगरसेवकांच्या उपस्थित हा कार्यक्रम साजरा झाला आणि इथून पुढे हा पंधरवडा चालू झाला. यामध्ये सर्वांनी सहभागी हो. तिने हा फक्त कार्यक्रम फक्त कुठला प्रशासकीय नसून, कुठल्या नगरसेवकांच्या रिलेटेड नसून सर्व नागरिकांनी यामध्ये इन्व्हॉल्व व्हावे आणि आपल्या शहराची स्वच्छता करावी आणि आपलं शहर एक चांगल्या पुढे घेऊन जावं असं मी सर्वांना आवाहन करतो. थांबतो. जय.
या उपक्रमात उपनगराध्यक्ष प्रमोद चोथवे, माजी उपनगराध्यक्ष संजय नवसे, नगरसेवक शैलेश नाईक, सोमनाथ पावशे, श्रीकांत जाधव, रुपेश मुठे, विजय जाधव, पंकज मोरे, गोविंद लोखंडे, नामदेव लोंढे, सुहास गोजरे, नगरसेविका विजया बर्डे, नलिनी गाडे, स्वच्छता निरीक्षक रवी देशमुख, सत्यवान गायकवाड, निलेश बाविस्कर यांसह कर्मचारी उपस्थित होते. यावेळी शहर स्वच्छतेची शपथ घेऊन शिवाजी चौक परिसराची स्वच्छता करण्यात आली. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.